नमस्कार सर.
नमस्कार.
अ, या आश्रमामध्ये आपल्याला काय काय सुविधा देण्यात आल्यात?
आल्यानंतर अ, पहिल्यांदा गाडी नंबर लिहून घेतला, त्याच्या पुढं आलं, चप्पल घेतली, च पिशवी टाकल्या. इतकी लीनता वाटली ना, इतकं भारी का मन गैर गैवरून गेलं. पुढं गेल्यानंतर अ, प्रत्येक ठिकाणी सेवेकरी इतकी समजून उमजून सेवा, म्हणजे प्रत्येक गोष्ट सांगत गेली, त्यामुळं लय भारी वाटलं.
अ, काय काय सेवा देण्यात आल्यात आपल्याला?
चहा पाणी, जेवण, हा, परत दर्शन व्यवस्थित, झोपण्याची सोय,
चहा पाणी, जेवण, दर्शन सगळं व्यवस्थित. हा, आराम आराम करण्याची सोय ते सर.
आराम करण्याची सोय.
आणि काही अ, शुल्क आकारण्यात आलं का?
एक रुपया नाही कुठं, एक रुपया नाही कुठं, संरक्षण नाही कुठं, पोलीस नाही, काय नाही, तरी इतकं नियोजनबद्ध, इतकं प्रेरित म्हणजे जीवनात अं, वाटलं ना काही असं मी आम्ही कधीच बघितलं नाही. स्थानिक आहे आम्ही ढवळपुरी, पण असं कधीच पाहण्यात नाही आलं बुवा.
कधीच नाही बघितलं.
आजपर्यंत, म्हणजे उभ्या आयुष्यात कधीच असं नजर सुद्धा नाही पडलं.
तुमचं काय मत आहे?
माझं मत असं आहे का इतक्या डोंगराळी भागामध्ये असा संत सेवेचा जो लाभ लोकांना भेटतो, फार आनंद देणारा आणि गैवरून टाकणारा आहे. तसंच इथं अ, पार्किंगची व्यवस्था, राहण्याची सोय, परत गालीच्या खाली चप्पलची सोय, पाण्याची सोय, जेवण, दर्शन, राहण्याची सोय. आता हे आमच्या ढवळपुरी गाव आम्ही इथले जवळचेच आहेत, पण एक देवच प्रगटला असं आम्हाला वाटतंय. आता इथं हे आमच्या गावाला फार मोठं पुण्याचा काहीतरी पूर्वजांनी पुण्य केलं म्हणून हे देवस्थान इथं आलं असं आमचं मत आहे.